काय दुसरं नाही.
हो दाजी घ्या.
ते झालं. स्टँड कसलं आहे? मोबाईल कॅमेरा मोबाईलचं स्टँड आहे.
मोबाईल मोबाईल.
नाही व्हिडिओ घ्या तुम्ही, चल कंटिन्यू.
थांब थांब ना, मी जरा पाठवायचं आहे मला जरा.
गावली का?
डान्स करतोय.
माझं नाव विशाल महेश कोळेकर आणि माझं वय आता एकोणतीस आहे आणि आत्ता मला तीन पोस्ट निघाले आहेत. S R P F police गट क्रमांक दोन पुणे, महाराष्ट्र पोलीस मुंबई आणि महाराष्ट्र पोलीस चालक ड्रायव्हर मुंबई असे तीन पोस्ट मला निघाले आहेत. आणि माझे पहिली ते दहावी शिक्षण आदर्श बालक मंदिरमध्ये झाले. त्याच्यानंतर अकरावी बारावी Yashwantrao Chavan Y C college Islampur येथे झाले आणि त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन पण माझं वाय सी कॉलेजमध्येच झालं. त्याच्यानंतर बारावी पास ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी ठरवलं की आपण पोलीस भरतीकडे वळायचं. त्याच्या आधी मी आर्मी भरती खूप वेळा केली, एक पाच ते सहा वेळा आर्मी भरतीसाठी ट्राय केलं मी. त्याच्यानंतर आर्मी भरतीला माझी कधी हाईट बसली नाही, कारण माझी हाईट एकशे साडेपाच एक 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 पॉईंट साडेपाच होती. आर्मीसाठी मी खूप वेळा ट्राय केला, पण आर्मीसाठी मला काय माझी हाईट बसली नाही. त्याच्यानंतर मी ठरवलं आता आपण पोलीस भरतीकडे वळायचं. दोन हजार सतरा साली मी पोलीस भर पहिली पोलीस भरती दिली. त्यावेळी मी दोन मार्कात फायनल मेरिटला गेलो. फिजिकलला मी पहिल्यापासूनच शंभरपैकी शंभर, शंभरपैकी अठ्ठ्याण्णव, पन्नासपैकी सत्तेचाळीस अशी मार्क पाडत आलो. पण लेखीसाठी मी कमी पडत होतो. मला खूप लोकांनी गायडन्स केला. त्याच्यानंतर ठरवलं की आपल्याला लेखी करायला पाहिजे. त्याच्यानंतर मी पोलीस भरती करत करत विनोद कांबळे सरांच्याकडं न्यू सम न्यू कला क्रीडा सम्राट या ग्राउंडवर मी हँडबॉल खेळू लागलो. हँडबॉल खेळता खेळता माझं राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये मला मेडल लागलं. रामानंद नगरमध्ये स्पर्धा, त्याच्यामध्ये मला मेडल लागलं. त्या मेडलच्या आधार धरून मी स्पोर्ट कोट्यातून पोलीस भरती करू लागलो. दोन हजार एकोणीसच्या भरतीमध्ये पहिल्यांदा लेखी होती, त्या लेखीमध्येच मी क्वालिफाय डिस्क्वालिफाय झालो. त्याच्यानंतर दोन हजार एकवीसच्या भरतीला मी ट्राय केला. फायनल मेरिटला मी एक मार्काने वेटिंगला राहिलो मागच्या वर्षी. त्याच्यानंतरही खचलो नाही. आपण ठरवलं की माझ्या घरातल्यांनी, माझ्या आईने, माझ्या वडिलांनी, माझ्या भावानी मला कधीही त्यांनी मला सांगितलं नाही की तू आता भरती बंद कर, तुला खूप दिवस झालेत असं वगैरे. त्यांनी कधीही त्यांनी मला बोलले नाहीत. त्यांनी मला फक्त एकच सांगितलं, तू फक्त कर, बाकी तू काही करू नकोस. माझे मित्रमंडळी, माझे दाजी, माझे पाहुणे सगळ्यांनी मला सपोर्ट केला आणि त्याच्यानंतर मी दोन हजार तेवीसच्या भरतीला पुन्हा उभा राहिलो आणि आता ठरवलं की आता आपण हे संपादन करायचं. मी दोन हजार एकवीसच्या भरतीला गंगापूरमध्ये अकॅडमी आहे, त्या अकॅडमीला होतो. त्या अकॅडमीमध्ये सराव करत करत नंतर इस्लामपुरात सारथी ज्ञान प्रबोधन अकॅडमी आहे, स राहुल सर आणि रणजित सर यांनी नवीनच खोलली आहे. त्यामध्ये मी अभ्यासासाठी सरावासाठी गेलो. फिजिकल मी स्वतःच करायचो, पण रणजित सर आणि राहुल सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी तिथं अभ्यासासाठी स्टडीसाठी जाऊ लागलो आणि जोरदार स्टडी केली मी. फिजिकलला मला एक्केचाळीस मार्क पडले मुंबई पोलीसला, मुंबई ड्रायव्हरला मला सत्तेचाळीस मार्क पडली फिजिकलला आणि एस आर पी एफला मला सत्त्याण्णव मार्क पडले फिजिकलला. एस आर पी एफमध्ये माझं सिलेक्शन झाल्यानंतर मी ठरवलं की मला मुंबई पोलीस पोस्ट हवे आणि एवढ्यात थांबून आपल्याला चालणार नाही असं ठरवलं. आणि घरातल्यांना मी सांगितलं मी मग S R P F police Pune घेणार नाही, मला मुंबई पोलीसच माझी इच्छा आहे आणि मुंबई पोलीसलाच मी जाणार. त्याच्यानंतर मी S R P F Pune पोलीसला मेडिकल वगैरे डॉक्युमेंट वगैरे सगळे करून आलो. त्यांना त्यांनी मला सांगितलं की तुम्ही आता जॉईन करणार आहे का नाही, तर मी त्यांना म्हटलं मला थोडे दिवस सूट द्या, त्याच्यानंतर मी नक्की तुमच्याकडे तुम्हाला सांगेन, कारण मुंबईसाठी आम्ही ट्राय करणार आहे. मुंबईची लेखी झाली, चालकची पण लेखी झाली. मला मुंबईच्या लेखीला मला पोलीसला अठ्ठ्याऐंशी मार्क आहेत आणि चालकच्याला मला पंच्याऐंशी मार्क आहेत. आणि ह्या दोन्ही पण मुंबईला चालक ड्रायव्हरला मला एकशे बत्तीस स्कोर आहे माझा आणि मुंबई पोलीसला माझा एकशे तीस स्कोर आहे. ह्या दोन्ही स्कोरवर आमच्या खेळाडूंचं एकशे बावीस तेवीस मेरिट लागलं. स्पोर्ट कोट्यातून माझं दोन्हीकडे सिलेक्शन झालं आणि आज तो दिवस आला की ज्या दिवसाची माझे आई वडील, मी, माझं कुटुंब, माझे पाहुणे पै, माझी मित्रमंडळी ह्या दिवसाची खूप म्हणजे खूप वाट पाहत होतो आम्ही. आणि ह्या हा दिवस आज उजडला आणि शंभर टक्के ह्याच्यानंतर सुद्धा मी याच्यावर थांबणार नाही, कारण माझं एक स्वप्न आहे की आपण ह्याच्यानंतर थांबायचं नाही. नक्की यशाची वाटचाल नंतर पुढच्या चांगल्या पुढच्या पोस्टकडे मी नक्की प्रयत्न करणार आहे. आणि माझे वडील, माझे मित्र, माझे दाजी, माझे भाऊ ह्यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि माझे मित्र आहेत, माझ्या मित्रांचाही मी आभार मानतो, कारण मित्रांनी मला कायम सपोर्ट केला. हे प्रयत्न करता करता मला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचं सद्गुरू संत बाळूमामा आदमापूर ह्या देवाचा मला आधारस्तंभ, ह्या देवाचा मला खूप मोठा आधारस्तंभ आहे. सद्बोल बजरंगबली मारुती ह्याचाही मला खूप मोठा, खूप म्हणजे खूप मोठा आधारस्तंभ आहे. आणि ह्या दोन देवांच्या आशीर्वादानं आणि सर्व देवांच्या आशीर्वादानं मी आज सक्सेस झालोय आणि इथून पुढे असेच सक्सेस होत राहणार. ह्या देवांचा आशीर्वादानं माझ्या सगळ्यात महत्त्वाचा, सगळ्यात मोठा दैवत माझं आई वडील यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी कायम राहणार आणि त्यांच्यासाठी आणि त्यांच्या स्वप्नासाठी मी आज आजपर्यंत पोहोचलोय आणि इथून पुढेही असंच प्रयत्न करत राहणार. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.